आज आदरणीय पालकमंत्री जयकुमारजी गोरेसाहेब यांनी खास करून करमाळा आणि कुर्दवाडी नगरपालिकेसाठी कार्यकर्त्यांची बैठक घेतली याच्यावरून आपण समजू शकतो की भाजपासाठी फक्त नेत्यांची निवडणूक नाही तर पंचायत राज कार्यकर्त्यांची निवडणूक असते ती निवडणूकसुद्धा किती महत्त्वाची आहे आज येण्याचं कारण म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये प्रचार बाकी गोष्टींची चर्चा सगळी झाली आज येऊन आणखीन काही आपण नेते मंडळी आणखीन काही कोणाला अप्रोच करू शकतो का बरीचशी कामं आज करमाळा शहरामधली प्रलंबित आहेत त्याचा त्यांनी आज खास करून आमच्याकडून आढावा घेतला जेणेकरून उद्या लोकांनी विश्वास ठेवून भाजपावरती भाजपाकडे सत्ता दिल्याच्यानंतर आपण काय का काय करू शकतो आणि त्याच्यामधला काय का काय आढावा का आहे प्रत्येक उमेदवाराला त्यांनी आवर्जून विचारला तुम्ही कुठे कुठे फिरलात तुम्हाला काय काय प्रश्न दिसले काय काय अडचणी आल्या आपण कुठल्या पद्धतीने त्या सोडवू शकतो अशा पद्धतीची आजची बैठक झाली आणि राधा राहिला विषय निवडणुकीचा तर खरं म्हणजे निवडणूक ही लोकांच्या न्यायालयात जाऊन सामान्य माणसाच्या न्यायालयात जाऊन लढायची असते आणि आज तरी ही लढाई भाजपाकडे झुकताना लोकांच्या आशीर्वादाने आम्हाला दिसतं देजी साहेब माझे आमदार जयवंतराव जगताप यांचं म्हणणं असं आहे की करमळा शहराचा जो विकास झाला नाही जे समस्या निर्माण झाल्या ते प्रशासकांच्या काळात झालेल्या आहेत आणि त्यावेळेस विरोधकांनी कधी आवाज उतरवला नाही ते फक्त आम्हाला विरोध करायचा म्हणून करत आहे मला आपल्याला एक आठवण करून द्यायची आहे मला खरं म्हणजे असं आहे की ही निवडणूक हे राजकारणाचं रडांगण आम्हाला करायचं आहे आम्ही लढतोय विकासाचे मुद्दे घेऊन लढतोय आम्हाला आरोप प्रत्यारोपांमध्ये शिरायचं नाही आहे पण याचंच उत्तर द्यायचं झालं तर एक तीनशे त्रेपन्न मागे दाखल झाली होती त्याच्यामध्ये आमचे नगरसेवक आहेत काही पत्रकार बंधू आहेत आपण जर चौकशी केली तर आमची शेखर जोवेळेकरांपासून सामान्य नागरिकसुद्धा खूप आहेत पाणी न येणे ही समस्या कित्येक वर्षांपासूनची आहे आणि अशा खूप समस्या आहेत पण एक वानगी दाखल मी आपल्याला उदाहरण देते आणि त्यावेळेला जेव्हा ही लोकं संतप्त झाली चिडली ती गेली त्यांनी त्यांचा राग इतका टोकायला गेला की सामान्य सोबत गेले आणि त्यांनी नगरपालिकेच्या ऑफिसला टाळं ठेवलं आणि आज ते तीनशे त्रेपन्न दाखवले मला वाटतं त्याच्यावरती तारीख जरी तुम्ही बघितली तरी नगरसेवक लढले की नाही कधी लढले कसे लढणे हे तुम्हाला कळेल प्रशासकांच्या काळामध्ये अडचणी नाही आल्या असं मला नाही म्हणायचं त्या आल्याच पण ही जी दिशाभूल केली जाते की अडचणी आधी नव्हत्याच एवढ्या अडचणी सहा महिन्यात तयार होत नाही आठ महिन्यात तयार होत नाही दोन वर्षात तयार होत नाही माझ्या करमळाच्या अडचणी वर्षानुवर्ष संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे रणांगण निवडणुकीचं आहे चिन्हांच्या अनुषंगाने जर म्हटलं तर त्याच्या आधीपासूनच सभा मोठमोठ्या नेत्यांच्या सुरू झालेल्या आहेत परंतु आता करमाळा तालुका म्हणजे करमाळा शहरामध्ये अद्याप आणखी भाजपाची एकही सभा झालेली जसं आणखी काय सभांचं नाही या निमित्तानं मी करमाळावासियांना सर्वांनाच विनंती करते की उद्या संध्याकाळी उद्या दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी सात ते दहा आपल्या इथला अतिशय नावाजलेला चौक जिथल्या सभा नावाजलेल्या आहेत असं सुभाष चौकामध्ये राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमारजी साहेब यांची सभा होणार आहे आणि त्यासाठी आपण सर्वांनीच उपस्थित राहावं हे प्रश्नाच्या उत्तरासह मी आपल्याला निमंत्रण देते आणि त्यावेळेला आमचे उमेदवार आमचे नेते स्वतःच्या भूमिका उद्या मांडते जे दिसत मुख्यमंत्री सभेतील मुख्यमंत्री साहेबांचा सा प्रयत्न निश्चितपणे आहे परंतु आपल्याला जसं माहिती आहे तसं राज्यामध्ये शतप्रतिशत भाजपा म्हणून लढत असताना खूप खूप ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी यावं अशी इच्छा आहे प्रत्येक ठिकाणी ती पूर्ण होऊ शकत नाही आम्ही प्रयत्नरत आहोत आम्हाला वाटतं की त्यांनी यावं परंतु त्यांच्या कार्यबाहुल्यामुळं माहीत नाही की ते कितपत वेळ काढू शकतं कितपत उद्याची सभा तरी ठरलेली आहे अनेक पातळीवरती आपल्याकडे आम्ही दररोज संध्याकाळी दोन तीन दोन तीन कॉर्नर बैठका छोट्या छोट्या सभा आमच्या घेतोच आहोत परंतु मोठी अशी उद्याची पहिली सभा आहे आणखी सभा होती